कलम पंच्याऐंशीच्या वाटपामध्ये कोणती महत्वाची गोष्ट राहून जाते आणि ती गोष्ट न केल्यामुळे भविष्यकाळात कोणकोणत्या अडचणी येतात? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कुटुंबामध्ये वादविवाद होऊ नये म्हणून सर्वांच्या संमतीने एकत्र हिंदू कुटुंबाच्या मिळकतीचे किंवा वडिलार्जित मिळकतीचे म्हणजेच जमिनीचे वाटप करण्याचा निर्णय होतो. शेतजमिनीच्या आपसात संमतीने वाटप करण्याचा सर्वात सोयीचा पर्याय म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे वाटप करणे. ते वाटप करण्यासाठी सर्व सहिस्सेदार सही संमती लागते. त्या वाटपासाठी सर्वांची सही व संमतीला माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज करावा लागतो. सातबाऱ्याचे उतारे जोडावे लागतात. आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर व अर्ज सादर केल्यानंतर सर्व सहहिस्सेदारांची माननीय तहसीलदार साहेब रुजवात घेतात. अर्जातील मजकूर केलेला वाटप त्यांना मान्य आहे का अशी विचारणा करून त्यानंतर आदेश करतात. अशा प्रकारचे वाटप करीत असताना आपण कोणती जमीन कोणाला कोणत्या बाजूने क्षेत्र कोणाला दिले आहे, विहिरीमध्ये किती हिस्से दिले आहेत, रस्त्याचे हक्क कसे दिले आहेत, borewell, pipe line, electric connection यामधील हिस्से सर्व नमूद करतो व याप्रमाणे वाटपाचा आदेश व्हावा अशी विनंती करतो. अर्जाप्रमाणे वाटपाचा आदेश झाल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशाप्रमाणे मिळकतीचे वेगवेगळे सातबाऱ्याचे उतारे तयार होतात. गट विभाजन होते. त्याप्रमाणे स्वतंत्र उतार्याप्रमाणे प्रत्येक एक जण आपापली मिळकत वहिवाटत करतो, स्वतःची शेती डेव्हलप करतो, विहीर पाडतो, बोरवेल पाडतो, सर्व काही सुरळीत चाललेले असते. कर्जही स्वतंत्रपणे काढलेले असते. त्याचा बोजाही त्यांच्या ज्यांच्या उतार्यावर आलेला असतो. परंतु त्या मिळकतीचा म्हणजे जमिनीचा काही क्षेत्रातून राष्ट्रीय महामार्ग किंवा अन्य शासनाचा कोणता तरी प्रकल्प करण्याचे शासन नियोजन करते आणि भूसंपादनाबाबतच्या नोटिसा या वाटपाच्या होण्यापूर्वीच्या उतार्याप्रमाणे मूळ गटाच्या सर्व पोट हिस्सेच्या सर्व धारकांना काढल्या जातात. आपल्याला प्रश्न पडतो की आपण वाटप करून घेतलेले आहे, प्रत्येकाचे उतारे वेगळे झालेले आहेत. राष्ट्रीय महामार्गासाठी संपादन झालेले क्षेत्र त्या गट नंबरच्या एका पोट हिश्श्यातून जात आहे. सगळ्यांचे उतारे किंवा स्वतंत्र ज्यांची जमीनच राष्ट्रीय महामार्गामध्ये जात नाही त्यांना नोटिसा कशा आल्या आणि जे क्षेत्र संपादित होणार आहे ते सर माझे एकट्याने होणार आहे, मग त्याची नुकसान भरपाई मन मला एकट्याला का मिळणार नाही? सर्वांचे आपसात संबंध चांगले असले तरी हरकत नाही, परंतु जर संबंध चांगले नसतील तर त्या पोट हिश्श्यापैकी कोणती तरी धारक या हरकत देतो, मिळणारे नुकसान भरपाईच्या रकमेमध्ये माझाही हक्क आहे म्हणतो आणि सर्व पोट हिश्श्यांच्या मालकांच्या संमतीशिवाय ज्यांच्या गटातून क्षेत्र गेले त्यांना नुकसान भरपाई देता येणार नाही असे सांगितले जाते. आपल्याला प्रश्न पडतो की हे असे का घडले? आपण जर वाटप करून घेतलेले उतारे वेगळे झाले आणि जमीन माझ्या नावावर आहे तर नुकसान भरपाईसाठी इतरांना नोटिसा का काढल्या? याचे उत्तर असे आहे की आपण जेव्हा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे आपसात वाटप करून घेतले, त्या वाटपाप्रमाणे सातबाराचे उतारे स्वतंत्र करून घेतले, परंतु आपण त्या वाटपाप्रमाणे शासकीय म्हणजे सरकारी मोजणीच करून घेतलेली नव्हती. आणि जेव्हा शासन कोणत्याही प्रकल्पासाठी म्हणजेच राष्ट्रीय महामार्गासाठी किंवा अन्य प्रकल्पासाठी जमीन संपादन करते त्यावेळी शासन हे सिटी सर्वे ऑफिसमधील मूळ गटाचे नकाशे पाहतात. आपण सातबारा उतारा वेगळा केलेला असतो, परंतु गटविभाजन मोजणी केलेली नसते. त्यामुळे सिटी सर्वे ऑफिसला तो मूळ गट म्हणूनच रेकॉर्ड असते आणि त्या रेकॉर्डप्रमाणे गटाचे जेवढे सातबारे उतारे आहेत त्या सर्वांना भूसंपादनाच्या नोटिसा काढल्या जातात आणि पुन्हा नुकसान भरपाईच्या रकमेसाठी वाद सुरू होतात, कोर्ट कचेऱ्या होतात. हे सर्व टाळण्यासाठी जेव्हा आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटपाचा प्रस्ताव माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे देऊ द्यावा, त्या प्रस्तावामध्ये आपण सर्वांच्या संमतीने असेही लिहावे की झालेल्या वाटपाप्रमाणे गट विभाजन मोजणी करून घ्यावी. आपण अर्जामध्ये तसे लिहून माननीय तहसीलदार साहेब यांना अर्जातल्या त्या विनंतीप्रमाणे आदेश सुद्धा करावा अशी विनंती करावी. माननीय तहसीलदार साहेब यांनी अर्जातल्या गटविभाजनाच्या मोजणीच्या विनंतीप्रमाणे आदेश केल्यानंतर आपण आदेशाप्रमाणे गटविभाजन मोजणी करून घ्यावी, म्हणजे सिटी सर्वेच्या रेकॉर्डला गट विभाजन होईल आणि जेव्हा भविष्य काळात आपली जमीन अशा प्रकल्पासाठी जाईल त्यावेळी ज्यांच्या पोट हिश्श्यातून जमीन जाणार आहे त्याच मिळकतीच्या मालकाला शासन नोटीस काढेल. आपण गट विभाजन मोजणी केलेली नसेल तर सातबाराचे उतारे वेगळे झाले तरी संपादनाच्या नोटिसा या मूळ गटातील सर्व उपगटाच्या मालकांना येतील. त्यामुळे कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप जरी करून घेतले तरी आपण गट विभाजन व मोजणी त्याप्रमाणे वाटपाप्रमाणे जरूर करून घ्यावी, म्हणजे भविष्य काळात होणारी कोर्ट कचेरी टाळता येईल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो करा.